हॅलो फ्रेंड्स, तर आज आपला टॉपिक असणार आहे की strishakti.org याचं रजिस्ट्रेशन करणे सुरू झालेले आहे. तर अंगणवाडी सेविका हा घरोघरी जाऊन महिलांचे रजिस्ट्रेशन करत आहे. तर आपण घरबसल्या स्मार्टफोनवरून सुद्धा रजिस्ट्रेशन करू शकतो. तर रजिस्ट्रेशन करणे हे आवश्यक आहे महिलांकरिता. हे strishakti.org website निघालेली आहे. तर लाडकी बहीणसारखी ही वेबसाईट असणार आहे मित्रांनो. तर तुम्हाला इथे रजिस्ट्रेशन करणे आवश्यक आहे. तर त्याकरिता डॉक्युमेंट्स कोणते लागणार आहे आणि आपल्याला रजिस्ट्रेशन कसे करायचे आहे, तर संपूर्ण A to Z माहिती आपण बारकाईने या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर महिलांकरिता ही वेबसाईट असणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओला करूया स्टार्ट. तर त्याआधी तुम्हाला Daily Updates 9834 या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करणे गरजेचे आहे मित्रांनो. तरच तुमच्याकडे हर एक व्हिडिओची न्यू न्यू नोटिफिकेशन अशीच येत राहील. तर करूया व्हिडिओला स्टार्ट. तर बघा, गुगल क्रोमला तुम्हाला स्मार्टफोनमध्ये किंवा लॅपटॉपमध्ये उघडून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे सर्च करायचं आहे strishakti.org. इथे सर्च केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इंटरफेस पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तर बघू शकता त्रिशक्ती. तर मी तुम्हाला याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल, जेणेकरून तुम्हाला कुठलाच त्रास होणार नाही. तर लिंकला ओपनसुद्धा तुम्ही करू शकता. त्या व्यतिरिक्त इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर बघा, तर अशा प्रकारे तुम्हाला इंटरफेस पाहायला मिळणार आहे मोबाईलमध्ये किंवा लॅपटॉपवरती. तर आता रजिस्ट्रेशन कसे करायचे, तर बघू शकता तुम्ही इथे don't have account, तर बघू शकता यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. तर बघू शकता त्यावरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुमच्या समोर इंटरफेस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर तुम्हाला इथे रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. सगळ्यात आधी तुम्हाला इथे फर्स्ट नेम ते टाकून घ्यायचं आहे. फर्स्ट नेम टाकल्यानंतर तुम्हाला इथे लास्ट नेम म्हणजेच तुमचं सरनेम तुम्हाला इथे टाकून घ्यायचं आहे. सरनेम टाकल्यानंतर तुम्हाला इथे ईमेल ID टाकायचा आहे. तर ते मी तुम्हाला साईडला प्ले स्टोअरला ओपन करून दाखवत आहे. तर प्ले स्टोअरमध्ये तुम्हाला जाऊन इथे क्लिक करून अशा प्रकारे तुम्ही इथे ईमेल ID check करू शकता मित्रांनो. तर बघू शकता तुम्हाला मी प्ले स्टोअरमध्ये तुम्हाला दाखवत आहे कशा प्रकारे तुम्हाला ईमेल ID पाहायची आहे. तर ईमेल ॲड्रेस टाकल्यानंतर तुम्हाला इथे डेट ऑफ बर्थ, तर बघू शकता DDMMYY यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. तर बारकाईने आपण महिलांकरिता हा व्हिडिओ बघणार आहे. तर इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. तिथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे बघू शकता इथे इयर दिलेला आहे. तर फर्स्ट तुम्हाला इथे इयर सिलेक्ट करून घ्यायचं आहे, जसे की आता 2025 किंवा 2024. तर बघू शकता त्यानंतर तुम्ही इथे इयर सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला इथे मंथ तुम्हाला पाहायला मिळणार आहे. जसं की सपोज आपण एक फेब्रुवारी घेणार आहे. तर बघू शकता मंथ आणि इयर सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला डेटचं ऑप्शन इथे खुलून जाईल मित्रांनो. तर बघू शकता सपोज आपण 12 इथे तारीख घेत आहे. तर अशा प्रकारे तुम्ही इथे डेटसुद्धा सिलेक्ट करू शकता. त्यानंतर तुम्हाला सिलेक्ट डिस्ट्रिक्ट, तर बघू शकता इथे सिलेक्ट डिस्ट्रिक्ट, त्यावरती क्लिक केल्यानंतर तुमचे डिस्ट्रिक्ट तुम्हाला इथे सिलेक्ट करावं लागणार आहे मित्रांनो. तर जसं की इथे बघू शकता नागपूर, वर्धा, तर तुमची जे कुठली डिस्ट्रिक्ट येत असेल ते तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायची आहे. सिलेक्ट केल्यानंतर बघू शकता त्याच्यानंतर तुम्हाला इथे ॲड्रेस, तर ॲड्रेसचा ऑप्शन तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर तुम्हाला इथे परिपूर्ण तुमचा ॲड्रेस टाकून घ्यायचा आहे मित्रांनो. तर बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला इथे परिपूर्ण तुमचा ॲड्रेस टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे पासवर्ड, तर बघू शकता इथे पासवर्डचा ऑप्शन खुललेला आहे. तर इथे तुम्हाला पासवर्ड कसा टाकायचा आहे, जसे की सपोज माझे नाव राज आहे तर Raj@123, तर एक्झाम्पल म्हणून मी तुमच्यासमोर इथे दाखवत आहे. तर बघू शकता तुम्ही स्क्रीनवरती. तर अशा प्रकारे तुमचं नाव आणि त्याच्यासमोर @ आणि त्याच्यासमोर तुम्हाला कुठलेही 3-4 अंक टाकून घ्यायचे आहे, जसे की 1 2 3 असे काही पण तुम्हाला अंक टाकून घ्यायचे आहे जे तुमच्या आठवणीत राहील. तर पासवर्ड टाकल्यानंतर तुम्हाला इथे मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. तर तुमच्या मुलाचा किंवा पतीचा मोबाईल नंबर तुम्ही इथे टाकू शकता. जर तुमच्याकडे स्मार्टफोन असेल तर तुम्ही तुमचा नंबरसुद्धा इथे टाकू शकता. त्या व्यतिरिक्त तुम्ही तुमच्या पतीचा किंवा मुलाचा नंबर इथे टाकू शकता. त्यानंतर तुम्हाला इथे टिक करून घ्यायचं आहे I agree to the term and condition. तर बघू शकता इथे तुम्हाला टिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर रजिस्टर या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. तर बघू शकता रजिस्ट्रेशन सक्सेसफुल. तर अशा प्रकारे तुम्हाला इंटरफेस इथे पाहायला मिळणार आहे. तर तुम्हाला इथे ID password टाकून घ्यायचा आहे. जे ईमेल ID तुम्ही इथे टाकली आहे तेच ईमेल ID तुम्हाला इथे टाकून घ्यायची आहे. त्यानंतर जो पासवर्ड तुम्ही सिलेक्ट केलेला आहे तो पासवर्ड तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला इथे पासवर्ड टाकून घ्यायचा आहे जो पासवर्ड आपण बनवलेला आहे त्यावरती. त्यानंतर तुम्हाला लॉग इन यावरती टिक करून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आपण इथे लॉग इन होऊन जाऊ मित्रांनो. तर बघू शकता इथे अशा प्रकारे इंटरफेस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आता strishakti.org हे वेबसाईट कसली वेबसाईट आहे तर त्याची परिपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायची होती. तर बघू शकता फ्रेंड्स, तर हे strishakti.org website अशी दिलेली आहे मित्रांनो, ज्याच्यावरती फक्त फक्त म्हणजे फिमेलच इथे अप्लाय करू शकतो आणि फिमेलच इथे रजिस्ट्रेशन करू शकतो. तर हे स्त्री शक्ती गोळा करणे म्हणजे स्त्रीची शक्ती, जसे की स्त्रियांना इथे एकत्र येऊन गोळा करणे, जसे आपण इंस्टाग्राम, व्हॉट्सअप, फेसबुक हे यूज करतो तशा प्रकारे हे strishakti.org ही वेबसाईट दिलेली आहे, जिथे फक्त महिलाच इथे रजिस्ट्रेशन करू शकतो आणि महिलाच इथे हे बघू शकता तुम्ही फ्रेंड्स, तर इथे महिला इथे फ्रेंड्स बनू शकते. इथे भरपूरसे ऑप्शन दिलेले आहे मित्रांनो. मॅसेज, इथे महिला महिलांसोबत चॅटसुद्धा करू शकतो. इथे सेव्हचं ऑप्शन दिलेलं आहे. तर इथे फोटोसुद्धा आपण शेअर करू शकतो. तर बघू शकता इथे ग्रुप्स म्हणजे महिलांची शक्ती, तर महिलांकरिता हा strishakti.org website बनलेली आहे मित्रांनो. तर इथे स्त्री म्हणजे इथे त्यांना एकत्र करण्याचा हा प्रोत्साहन अशा प्रकारे त्यांनी बनवलेली आहे लिंक. तर बघू शकता व्हिडिओ, तर इथे तुम्ही फोटो तुमचा अपलोडसुद्धा करू शकता मित्रांनो. त्यानंतर your page, तर इथे तुम्ही पेजसुद्धा बनवू शकता. त्यानंतर इव्हेंट्स, तर इथे तुम्ही कार्डसुद्धा बनवू शकता. त्यानंतर मार्केट प्लेस, ॲड्स, तर इथे भरपूरसे ऑप्शन तुम्हाला दिलेले आहे. आता आपण बघणार आहे. तर सपोज बघू शकता इथे एक पोस्ट केलेली आहे पल्लवी, तर बघू शकता यांचे नाव पल्लवी आहे. तर अशा प्रकारे तुम्ही इथे पोस्टसुद्धा करू शकता. तर बघू शकता, तर strishakti.org याच्यावर तुम्हाला रजिस्ट्रेशन करून घ्यायचे अशा प्रकारे आणि हे करणे आवश्यक आहे. अंगणवाडी सेविका ह्या घरोघरी जाऊन यांचे रजिस्ट्रेशन करत आहे मित्रांनो. तर तुम्ही सुद्धा तुमच्या घरच्या, तुमच्या वाईफचे किंवा ताईचे किंवा आईचे सुद्धा तुम्ही इथे रजिस्ट्रेशन करू शकता अशा प्रकारे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक कराल आणि आपल्या फ्रेंड्सला शेअरसुद्धा कराल आणि Daily Updates 9834 या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करणे गरजेचे आहे, तरच तुमच्याकडे हर एक व्हिडिओची न्यू न्यू नोटिफिकेशन अशीच येत राहील. तर ही होती strishakti.org वेबसाईटबद्दल परिपूर्ण माहिती. तर सबस्क्राईब करून ठेवाल तर तुमच्याकडे अशीच न्यू न्यू अपडेट अशीच येत राहील मित्रांनो. तर चला येऊया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर धन्यवाद.